माजी नगरसेवक आणि आपल्या गोराडखेडा गावाचे सुपुत्र आदरणीय राजूदादा, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते आदरणीय विनय बाबा, बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश बापू, व्ही टी जोशी सर, आदरणीय सुरेश भाऊ मोर, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि ज्यांच्या ज्यांचा सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केला आहे असे नगरसेवक आदरणीय सनाजी, आदरणीय भंडारीताई, आदरणीय पूजाताई, या सत्कारासाठी खास करून उपस्थित असलेले खलील दादा, आमच्या पूजाताई आणि आमच्या भंडारीताई यांच्यावर प्रेम करणारे सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने या तिघाही भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी या महाराष्ट्राच्या नगरपालिकेच्या अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये एक अतिशय घवघवीत असं यश मिळवलं. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने आनंद होतोय की महाराष्ट्रामध्ये कोणता पक्ष, कोणता आमदार, कोणता पदाधिकारी कोण केव्हा कोणत्या पक्षात दिसेल, कोणत्या नगरपालिकेमध्ये कोणत्या पक्षाबरोबर आघाडी आहे हे सुद्धा कदाचित मग ते मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा प्रवक्ते असतील, वक्ते असतील, हे जर का सभांना गेले ना तर त्यांना पहिल्यांदा विचारावं लागायचं की इथे कोणाबरोबर युती आहे. मग कधी काँग्रेसची राष्ट्रवादीशी, राष्ट्रवादीची भाजपशी, शिवसेनेची मनसेची अशी कधी कुठे काय युती असेल याचा भरोसा निदान महाराष्ट्रामध्ये तरी नव्हता. आणि त्याच पद्धतीची युती मला वाटतं आज पाचोरा शहरामध्ये दिसते आहे. आमची सना दिदी आली आहे काँग्रेसकडून, आमच्या भंडारीताई आल्या आहेत भाजपकडून आणि आमच्या पूजाताई आल्या आहेत त्या शिवसेनेकडून. अशी आज काँग्रेस, शिवसेना आणि भाजपची युती आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळते. त्यांची युती ही खरं म्हणजे ज्या पद्धतीचं महाराष्ट्राचं चित्र होतं त्या पद्धतीचं चित्र आज या पाचोरा शहरामध्ये पाहायला मिळत आहे. परंतु मला सांगताना आनंद होतो की त्यांना जिंकल्यानंतर जेवढा आनंद कदाचित झाला नसेल त्याच्यापेक्षा जास्त आनंद आज या त्यांच्या मातृभूमीचं या सत्कार समितीने त्यांचा जेव्हा सत्कार या पाचोरा शहरामध्ये आयोजित केला त्याच्या इतका आनंद मला वाटतं त्यांना दुसरा कुठला नसेल. बांधवांनो, आज अशी परिस्थिती या तिघांनाही कदाचित निवडणूक लढताना मला माहीत नाही किती आला, परंतु मी प्रचाराच्या दरम्यान ज्यावेळेस गेलो त्यावेळेस ह्या लोकांची अशी परिस्थिती त्या ठिकाणी असते की जसं मुंबईमध्ये युपी आणि बिहारींना आपण सगळेजण थुथू करतो, त्याच पद्धतीची परिस्थिती मला वाटतं आपल्या ह्या लोकांची, ते ज्या ठिकाणी राहतात ना त्या ठिकाणी त्यांची परिस्थिती आहे की हे गाववाले आहेत, यांना मतदान करू नका. इतक्या कठीण परिस्थितीमध्ये हे आपले भूमिपुत्र त्या गावांमध्ये निवडून आले, त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन आणि कौतुक केलं पाहिजे. आपल्याला सत्कार करताना अतिशय आनंद होतोय, त्यांचा आपण सत्कार करतोय, त्यांना सगळ्या प्रकारच्या शुभेच्छा देतोय, परंतु खऱ्या अर्थाने त्यांना कशी लढाई लढावी लागते हे त्यांनाच फक्त माहिती. आणि म्हणून अशा अनेक कठीण प्रस-, प्रसंगांना ते त्या ठिकाणी तोंड देत या पद्धतीच्या निवडणुका बांधवांनो त्या ठिकाणी लढतात. आणि आज अतिशय या चुरशीच्या लढतीमध्ये ते या ठिकाणी निवडून आलेत. निश्चितपणे त्या सगळ्यांचं म्हणजे सनादिदीचं कौतुक सगळ्यांनीच केलं, त्या ताईंचं कौतुक केलं, पण एवढी मोठी ह्या सगळ्या प्रकारची बुद्धी जे जकातदार साहेबांनी, विनय बाबांनी या ठिकाणी सांगितली की मला जी काय थोडीफार बुद्धी आली ती खलील दादामुळे आली. आता एवढी बुद्धी खलील दादांमुळे आल्यानंतर तुम्ही साधं कौतुक केलं नाही हो. त्याच्यामुळे दादा तुम्ही काही डाव थांबून राखून ठेवायचे असतात, तुम्ही अख्खी बुद्धी शिकवून दिली. म्हणजे एवढं मोठं तुमचं कर्तृत्व आहे की ताईंनी नुसतं मुलांना सांभाळलं नाही तर तुम्हाला सुद्धा आयुष्यभर सांभाळलं. त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन आणि कौतुक केलं पाहिजे की त्यांना तुम्ही तिसऱ्या मुलासारखंच त्यांनी तुम्हाला सांभाळलं. हे खरोखर एक अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे दिलीप भाऊ असतील किंवा विनय बाबा असतील, त्यांनी खरोखर म्हणजे एखादी माणूस असाच नशीब काढून येतो की सगळं रेडीमेड भेटतं. तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला नुसतं स्वतःच्या जीवनातच सुख मिळालं नाही तर इतके कर्तृत्ववान मिळ-, मुलं मला वाटतं या ठिकाणी आपल्याला मिळाले. हे फक्त तुम्हाला नाही तर हे पाचोरा शहराचं, या तालुक्याचं, आपल्या सगळ्यांचा हा अभिमान आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे या तिघांचंही कौतुक करत असताना या पाचोरा शहरातले ते नाही तर एक गोराडखेडा, एक वरखेडी आणि तिसरा लासगाव, या तीन ग्रामीण भागातल्या ह्या तिघही मुली ह्या आज आपल्या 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 विभागामध्ये, आपल्या आपल्या परिसरामध्ये आपल्या नावाचा डंका, आपल्या गावाचा डंका खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी वाजवतायत. हे आपल्या सगळ्यांच्यासाठी एक अतिशय अभिमानाची, आनंदाची त्या ठिकाणी गोष्ट आहे. आणि म्हणून मला वाटतं आज या सत्कार समितीने जो सत्कार या ठिकाणी केला तो खरोखर कौतुकास्पद आहे. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करत असताना या तिघांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. सुरेश भाऊ मोर यांनी ज्या काही गोष्टी या ठिकाणी सांगितल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत की आपल्याला कामं आणि पैसा ह्या सगळ्या गोष्टी होतात, परंतु जीवनामध्ये काम करत असताना, हे सगळं करत असताना आपल्याला स्वतःला मनस्वी कसा आनंद होईल, या समाजाचं आपल्याला भलं कसं करता येईल, हा प्रयत्न मला वाटतं या ठिकाणी केला पाहिजे. आणि तो प्रयत्न निश्चितपणे आता ह्या दोघं तर मला वाटतं नवीनच निवडून आलेले आहेत, परंतु राजूदादा त्या नवी मुंबईमध्ये म्हणजे एका बाजूला गणेश नाईक साहेबांचा एवढा दबदबा त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये असताना ऐरोली सारख्या शहरामध्ये ते तीनदा नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी निवडून आले, गटनेते झाले, त्या ठिकाणी विरोधी पक्षनेता झाले आणि आज त्यांच्या धर्मपत्नी म्हणजे पूजाताई त्या ठिकाणी आज नगरसेविका म्हणून आज नवी मुंबईमध्ये त्या प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या. हे खरोखर अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी आहे. मी सनाताईंना मला वाटतं पहिल्यांदाच पाहतोय, परंतु फोनवर आपलं दोन वेळा त्या ठिकाणी बोलणं झालं. हे खरोखर हे नगरसेवक पद सोडा, ही किरकोळ विषय आहे, परंतु त्यांनी लॉचं ज्या पद्धतीचं शिक्षण घेतलं आणि फॉरेनचं काम फॉरेनमध्ये ते आपल्या वकिलीला एक मोठा मोठी एक ताकद त्यांनी आपल्या या शिक्षणाच्या माध्यमातून एखाद्या मुस्लिम समाजातली एखादी मुलगी एवढं उच्च शिक्षित उच्च शिक्षित होऊन आपल्या या समाजाचं हे नगरसेवक मला वाटतं त्यांच्याकरता अत्यंत किरकोळ पद आहे, पण त्यांनी या समाजामध्ये शिक्षण घेऊन जी कीर्ती मिळवण्याचं काम केलं ते मला वाटतं आपल्या सगळ्यांच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे, एक आनंदाची गोष्ट आहे. मी खरोखर दादा तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो, तुमच्या सर्व परिवाराचं कौतुक करतो आणि या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून परमेश्वर.
या ठिकाणी जे नवनिर्वाचित नगरसेवक झाले त्यांचा आज आपण एक सत्कार समितीच्या माध्यमातून आज जो सत्कार सोहळा आयोजित केला, प्रथमतः मी त्या समितीचं आभार आभार मानेल, अभिनंदन करेल की एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी हाती घेतलेला आहे. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक बी एन बापू, या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आमदार किशोरआप्पा पाटील, नवी मुंबईचे राजू पाटील, संस्थेचे आमचे व्हाईस चेअरमन हुटी नाना, ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते सुरेश भाऊ मोर, अमळनेरचे प्राध्यापक अशोकजी परदेशी, मार्केटचे सभापती गणेश बापू, मंचावर बसलेले सगळे वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, समितीचे सगळे कार्यकर्ते आणि मित्रांनो, सणाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे लहानपणापासून तिचं शिक्षण मला वाटतं चौथीपर्यंत बुऱ्हाणी स्कूलमध्ये झालं, नंतर गोडसे हायस्कूलची ती विद्यार्थिनी झाली आणि नंतर जळगावला लॉ करून तिने कल्याणमध्ये आपल्या मीरा भाईंदरमध्ये वकिली व्यवसायातून त्यांनी फार मोठं काम त्या ठिकाणी सुरू केलं.
या व्यवसायाबरोबरच तिची नाळ त्या वार्डाशी, त्या परिसराशी चांगली जुळली. वेळोवेळी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तिने प्रयत्न केले. जसे खलील दादांनी जीवनामध्ये काही कमवलं नसेल, परंतु संघर्षातून लोकांना न्याय मिळवून देण्याचं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असेल किंवा वेगवेगळ्या प्रश्नावर असेल, दादाचा संघर्षही तिने बघ जवळून बघितला आणि तोच ध्यास घेऊन सनाने देखील त्या मीरा भाईंदर परिसरामध्ये चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्या कामाची पावती तिला या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने तिला तिकीट दिलं आणि ती त्या ठिकाणी यशस्वी झाली. खरं म्हणजे सुरेशभाईंनी सांगितलं की दादाचं तर कर्तृत्व होतंच, परंतु भाभीचंही म मोठं मोलाचं सहकार्य तिला शिक्षणापासून मिळत गेलं. भाभी स्वतः नोकरीच्या निमित्तानं शाळेत जायची. अशा परिस्थितीत साहिल असेल किंवा सना असेल, या दोघांची शैक्षणिक जबाबदारी खऱ्या अर्थाने भाभींनीच पार पाडली. कारण खलील दादा नेहमी दौऱ्यावर असायचे, मुंबई, पुणा, कुठेतरी दिल्ली, सतत चळवळीमध्ये काम करणं किंवा वेगवेगळ्या आंदोलनामध्ये भाग घेणं, वेगवेगळ्या पक्षाच्या परिषदांना उपस्थित राहणं, याच्यामध्ये दादाचं जीवन व्यस्त गेलं. आणि म्हणून मुलांकडे खऱ्या अर्थाने आईचं फार लक्ष होतं आणि मुलगाही साहिल चांगलं शिक्षण घेतलं आणि सनानेही चांगलं शिक्षण घेतलं. आणि तिला इंग्लिश मीडियममधून तिने शिक्षण घेतल्यामुळे साहजिक तिला इंग्रजीवर चांगलं प्रभुत्व होतं आणि म्हणून वकिली व्यवसायामध्ये देखील तिला चांगलं यश मिळत आलं. त्या यशाबरोबर एक सामाजिक कार्य उभं करावं म्हणून तिला ती आवड निर्माण झाली आणि या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. मुंबईसारख्या मीरा भाईंदरमध्ये निवडणुकीला सामोरे जात असताना आपण बघतो की आता आजकालच्या निवडणुका कशा झालेल्या आहेत, परंतु त्या कामाच्या माध्यमातून तिने जेव्हा सुरुवात केली, त्या कामातून तिला खात्री होती की आपण जर लोकांसाठी काही काय करत गेलो, काम करत गेलो तर निश्चितपणानं आपल्याला त्या ठिकाणी पाठिंबा मिळेल आणि तो पाठिंबा लोकांनी त्या ठिकाणी तिला दिला आणि हे यश खऱ्या अर्थाने तिला त्याच्या कष्टाने त्या ठिकाणी मिळालं असं म्हटलं तर वावं ठरणार नाही. कारण आपण पाहतो की सगळीकडे मग महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या महापालिका झाल्या असतील, नगरपालिका झाल्या असतील, पैशांचं आपण सगळं बघितलं, परंतु त्याला कामाचीही जोड लागते आणि ते काम तिने निश्चितपणानं केलेलं होतं. आणि म्हणून म्हणून मी सना देशमुख, त्यानंतर ज्योतिताई पाटील, श्रद्धा भंडारी या सगळ्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो की त्यांच्या हातून आता ते नवनिर्वाचित झालेले आहेत. मला वाटतं काही ठिकाणी अजून महापौर निवड देखील झालेली नाही, परंतु येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांच्या हातून लोकांची चांगली सेवा हो, जेणेकरून.
यानंतर वरखेडीच्या श्वेताताई भंडारी या देखील नाशिक मनपामध्ये निवडून आलेल्या आहेत. त्यांचाही सत्कार आपण करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या.